जय श्रीकृष्ण अध्याय सातवा श्री भगवान म्हणाले हे पार्था अनन्य प्रेमाने मन माझ्या ठिकाणी आसक्त करून तसेच अनन्या भावाने माझा आश्रय घेऊन योगयुक्त होऊन तू ज्या योगे संपूर्ण विभूती शक्ती ऐश्वर्यादी गुणांनी युक्त सर्वांचा आत्मा असणाऱ्या मला निसंशयपणे जाणशील ते ऐक मी तुला विज्ञानासह तत्वज्ञान संपूर्ण सांगेन जे जाणले असता या जगात पुन्हा दुसरे काहीही जाणावयाचे शिल्लक राहत नाही हजारो मनुष्यांमध्ये कोणी एखादा माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्न करणाऱ्या योग्यांमध्येही एखादाच मतपरायण होऊन मला खऱ्या स्वरूपाने जाणतो पृथ्वी पाणी अग्नी वायू आकाश मन बुद्धी आणि अहंकार अशी ही आठ प्रकारात विभागलेली माझी प्रकृती आहे ही आठ प्रकारचे भेद असणारी माझी अपरा म्हणजे अचेतन प्रकृती आहे आणि हे महाभाहो हिच्याहून दुसरी जिच्या योगे सर्व जग धारण केले जाते ती माझी जीवरूप परा म्हणजे सचेतन प्रकृती समज हे अर्जुना तू असे समज की सर्व भूत मात्र या दोन प्रकृतीपासूनच उत्पन्न झालेले आहे आणि मी सर्व जगाची उत्पत्ती व प्रलय आहे अर्थात सर्व जगाचे मूळ कारण आहे हे धनंजया माझ्याहून निराळे दुसरे कोणतेही परम कारण नाही हे संपूर्ण जग दोऱ्यात दोऱ्याचे मणी ओवावे तसे माझ्यात ओवलेले आहे हे अर्जुना मी पाण्यातील रस आहे चंद्र सूर्यातील प्रकाश आहे सर्व वेदातील ओंकार आहे आकाशातील शब्द आणि पुरुषातील पुरुषत्व आहे मी पृथ्वीतील पवित्र गंध आणि अग्नीतील तेज आहे तसेच सर्व भूतांचे जीवन आहे आणि तपस्व्यातील तप आहे हे अर्जुना तू संपूर्ण भूतांचे सनातन कारण मलाच समज मी बुद्धिमानांची बुद्धी, बुद्धी आणि तेजस्व्यांचे तेज आहे हे भरतश्रेष्ठा मी बलवानांचे आसक्ती रहित व रहित सामर्थ्य आहे आणि सर्व प्राण्यातील धर्माला अनुकूल अर्थात शास्त्राला अनुकूल असा काम आहे आणखीही जे सत्वगुणांपासून रजोगुणांपासून आणि तमोगुणापासून उत्पन्न होणारे भाव व पदार्थ आहेत ते सर्व माझ्यापासूनच उत्पन्न होणारे आहेत असे तू समज परंतु वास्तविक पाहता त्यांच्यात मी आणि माझ्यात ते नाहीत गुणांचे कार्य असणाऱ्या सात्विक राजस आणि तामस या तिन्ही प्रकारच्या पदार्थांनी हे सारे जग प्राणी समुदाय मोहित झाले आहे त्यामुळे या तिन्ही गुणांच्या पलीकडे असणाऱ्या अविनाशी अशा मला ते ओळखत नाहीत कारण हे अलौकिक अर्थात अति अद्भुत त्रिगुणात्मक माझी माया पार होण्यास फार कठीण आहे परंतु जे केवळ मलाच निरंतर भजतात ते या मायेला ओलांडून जातात म्हणजे संसार तरून जातात मायेने ज्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे आसुरी स्वभावाचे मनुष्यात नीछ असणारे दुष्ट कर्मे करणारे मूर्ख लोक मला भजत नाहीत हे भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना उत्तम कर्मे करणारे अर्थार्थी आर्त जिज्ञासू आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त मला भजतात त्यापैकी नेहमी माझ्या ठिकाणी ऐक्य भावाने स्थित असलेला अनन्य प्रेम भक्ती असलेला ज्ञानी भक्त अतिउत्तम होय कारण मला तत्वत जाणणाऱ्या ज्ञानी माणसाला मी अत्यंत प्रिय आहे आणि तो ज्ञानी मला अत्यंत प्रिय आहे हे सर्वच उदार आहे परंतु ज्ञानी तर साक्षात माझे स्वरूपच आहेत असे माझे मत आहे कारण तो माझ्या ठिकाणी असणारा भक्त अतिउत्तम गती स्वरूप अशा माझ्यामध्येच चांगल्या प्रकारे स्थित असतो पुष्कळ जन्माच्या शेवटच्या जन्मात तत्वज्ञान झालेला पुरुष सर्व काही वासुदेवच आहे असे समजून मला भजतो तो महात्मा अत्यंत दुर्मीळ आहे त्या त्या भोगांच्या इच्छेने ज्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे लोक आपापल्या स्वभावाने प्रेरित होऊन निरनिराळे नियम पाळून इतर देवतांची पूजा करतात जो जो सकाम भक्त ज्या ज्या देवता स्वरूपाचे श्रद्धेने पूजन करू इच्छितो त्या त्या भक्ताची त्याच देवतेवरील श्रद्धा मी दृढ करतो तो त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेचे पूजन करतो आणि त्या देवतेकडून मीच ठरविलेले ते निश्चितपणे मिळवतो पण त्या मंदबुद्धी लोकांचे ते फळ नाशिवंत असते तसेच देवतांची पूजा करणारे देवतांना प्राप्त होतात आणि माझे भक्त मलाही कसेही भजवत अंतिम मलाच येऊन मिळतात मूढ लोक माझ्या सर्वश्रेष्ठ अविनाशी अशा परमभावाला न जाणता मन इंद्रियांच्या पलीकडे असणाऱ्या सच्चितानंद घन परमात्मा स्वरूप मला मनुष्याप्रमाणे जन्म घेऊन प्रगट झालेला मानतात आपल्या योगमाईने लपलेला मी सर्वांना प्रत्यक्ष दिसत नाही म्हणून हे अज्ञानी लोक जन्म नसलेल्या अविनाशी मला परमेश्वराला जाणत नाहीत अर्थात मी जन्मणारा मरणारा आहे असे समजतात हे अर्जुना पूर्वी होऊन गेलेल्या वर्तमान काळातील आणि पुढे होणाऱ्या सर्व प्राण्यांना मी जाणतो पण श्रद्धा भक्ती नसलेला कोणीही मला जाणत नाही हे भरतवंशी अर्जुना सृष्टीत इच्छा आणि द्वेष यामुळे उत्पन्न झालेल्या सुखदुःखरूप द्वंद्वाच्या मोहाने सर्व प्राणी अत्यंत अज्ञानाला प्राप्त होतात परंतु निष्काम भावाने श्रेष्ठ कर्माचे आचरण करणाऱ्या ज्या पुरुषांचे पाप नष्ट झाले आहे ते आसक्ती द्वेषाने उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वरूप मोहापासून मुक्त असलेले दृढ निश्चयी भक्त मला सर्व प्रकारे भजतात जे मला शरण येऊन वार्धक्य व वा मरण यापासून सुटण्याचा प्रयत्न करतात ते पुरुष ते ब्रह्म संपूर्ण अध्यात्म आणि संपूर्ण कर्म जाणतात जे पुरुष अधिभूत अधिदैव व अधियज्ञ यासह मला अंतकाळीही जाणतात ते युक्त चित्ताने पुरुष मला जाणतात म्हणजे मला येऊन मिळतात जय श्री कृष्ण